नमस्कार, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. सगळे कसे आहात? नवरात्र खूप छान चालू आहे, बरोबर? आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. या दिवशी आपण स्कंद मातेचं पूजन करतो, जी की सिंहावर रूढ झाली आहे आणि तिच्या मांडीवर, कडेवर तिचं बाळ आहे. असं म्हटलं जातं, पार्वतीने कार्तिकेयाला एका महिष राक्षसाला मारण्यासाठी मदत केली, पाठिंबा केला, त्याला सपोर्ट केला. त्याचप्रमाणे आपल्याला ती देवी आशीर्वाद देते की आपणही आपल्या मुलांना as a mother, as a father, as a parent त्यांना चांगलं सपोर्ट करावं, त्यांना नर्चर करावं आणि ज्या काही गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे, खूप सगळा पाठिंबा करून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना पुढे न्यायला मदत करावं. जी काही मातृत्वाची भावना आहे ती आपल्यामध्ये यावी म्हणून आपण आज या देवीचं पूजन करतो. त्याचबरोबर ही देवी आपलं विदुष्ट चक्र म्हणजेच थ्रोट चक्रा बॅलन्स करायला मदत करते, जेणेकरून आपल्याला प्रामाणिकपणा, खरं बोलण्याचं एक सवय लागावी. सो ज्या लोकांचा थ्रोट चक्रा बॅलन्स असतो ते खूप लोक खूप सगळ्यांशी चांगलं बोलतात, चांगल्या गोष्टी घडतात. सो तुम्हालाही जर तुमचा थ्रोट चक्रा बॅलन्स करायचा आहे, तुमचे रिलेशन्स चांगले करायचे आहेत, तर तुम्ही ह्या देवीचं पूजन करा आणि त्याचबरोबर मेडिटेशन करा. आणि यासाठी जर तुम्हाला खूप काही माहिती हवी असेल तर माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी ललिता पंचमी दिवशी असं एक रिच्युअल आहे हिंदूमध्ये की तुमच्या बाळाच्या जिभेवर तुम्ही आज एम लिहायचा आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. ते तुमच्या सोन्याच्या कुठल्याही अंगठीने म्हणा, तारेने म्हणा, एम लिहायचा आहे मधाच्याने किंवा दर्भाची काडी घ्यायची आणि तो लिहायचा. असं म्हटलं जातं, जर आपण असं केलं तर आपल्या बाळांच्या जिभेवर कायम सरस्वती मा राहते आणि ते त्यांना भरपूर ज्ञान आणि शहाणपण देते. मग करून बघा हे रिच्युअल आणि बघा तुम्हाला काय वाटतंय. Thank you.